काय?
The art, the artist.
हातात कशाला पकडलीस?
हातात नाही.
अय्या, आतमध्ये गेली. मला वाटलं
दिसते का?
ती बघ दिसत नाही.
गाडीच्या आतमध्ये गेली.
ही काय?
कुठे? मला नाही दिसत.
ही काय?
कुठे?
ब्रो, चष्मा
ती बघ,
ती बघ आहे, काठीने घेऊ.
आहे.
पण सुक आहे, काढू शकतो आपण, पण
काढू शकतो आपण.
कुठे गाईज?
काढणार कशाने?
मला तर नाही
अरे,
ती गाण
दिसत.
पप्पांची काठी आहे
हे जा का ए,
थांब ना, ओ तिकड ना.
खेळावाली.
ती काठी, खिळेवाली काठी आणा जावा.
खेळवाली काठी आहे ना, ती घेऊन येते.
जा ना.
गाईज, काय हाच तो काम वाढवा माणूस.
जा ना, आण ना जरा.
स्ट्रगल्स बघायला मिळते तुम्हाला. केवढे लकी आहात तुम्ही.
हे बघा, मोटू लंबावा.
ए डॉली, निघत नाही का?
हो का गाईज?
निघतो निघतो.
हे ब्लॉग.
प्रयोग करताय.
ए, नाही निघत.
तुमच्या आधीच चालू केला कॉन्टेंट. मला माहित आहे कसा काढायचा.
ए, सगळ्यांनी बाजूला व्हा.
ए बाजूला, ए मागे वा, मागे वा.
हे मोबाईल जातील हा आतमध्ये, वांदे होतील.
आणि ही कोणाची पडली आहे पहिली?
मी पण तेच बघते. मला वाटलं तेच दुसरे सेलोटेप आहे.
ए, पहिली पण पडली आहे. तीच आहे आपली.
हा, मग ती सॅलोटेप पीटर काका इथे क्रिसमस बनवतानाची असेल.
मी आता ब्लॉग वरती असं टाकणार, डेकोरेशनच्या वेळी आले अनेक अडचणी.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा. थांब थांब, शांत राहा.
हा, ते बनवतात.
या अडचणींना पार
अहो तुम्ही
अरे,
करत मी किरणने काढला सेलोटेप.
अहो तुम्ही शांत राहा हो. अरे मला यांचं असं आलं.
अटकली.
बारीक लोकांनी हात घालावा.
तोच बारीक आहे. ओ आली आली, कॉंग्रॅट.
Happy birthday.
दुसरी आपली नाही
ए, इथे काहीतरी टाक.
अजून एक दुसरी वाली पण बघ.
बाबू.
इथे टाक, इथे आपलं काय काहीतरी हातरून टाक.
किरण म्हणत असेल काय काय घालायला लागतंय इथे.
नाही, पण ते घाणेरडा नाही रे, सुका आहे ते.
बट सुक आहे हा.
तू काय ते असं दाताने तोडू नको.
काय पाहिजे?
आणि अरुण पप्पा बोला मी इकडे पोलीस.
हा. असं म्हणत
पण त्याच्यात काय आहे? हे कसलं ट्रे?
एक तू तोडायला हे काय घे, तू तोडायला का असं खेळत बसलो.
पाणीसाठी असेल ते पावसाचं ना.
चप्पल कुठे तुझी?
तुझ्या आत्ता इथे बसलो अरे गाडीच्या आतमध्ये.
चप्पल राहू दे आता, ये खाली काय नाही.
हा, असं तर येत आहे.
नाही संपलाच नाही अजून आईस्क्रीम.
थांब बाबू, ते थांब, कामाचं आहे. आपल्या गाडीला कमी पडेल. अरे, गाडीला कमी पडेल.
कुठे?
पोलिसांना घेऊन यायचं.
चल, ये देखो.
आता परत जायची.
काय चालवायला?
बाबू, तू काठी ठेव.
मग माझ्यासारखं डोकं कोणाचं आहे? काठी आणायचं.
हाय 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 हाय, कसे आहेत?
हाय.
किती दिवसांनी भेटलात.
नाही नाही, तुम्ही फेमस झालात व्लॉग मुळे.
किती दिवसांनी!
कसं वाटतंय
आहे की नाही
अरे
तुम्हाला?
किरण दादा?
मी ब्लॉगनी फेमस झाल्याबद्दल मला खूप खूप आनंद होत आहे, कारण की मी सगळ्या जगाला दिसत आहे.
चल ये लवकर बाई, गाडी डेकोरेट करायची.
हे
बाय बाय.
चल ए, बाहेर ये बाबू, चल बाजूला हो.
ये लवकर ये किरण, वाजले बघ.
किरण दादा, ती गाडीवरती ना.
हे बघ, ह्याला पकडून याला आणि
हे डॉली,
खेच.
बाय बाय बाय, ह्याला बघ, सिम्पल दाखवतो.
चल, उशीर झाले, पोलिसांना
थांब ना.
सिम्पल दाखवतो
बोलून आणूया. चल चल, ए, चल, नाटक करणार, चल ना, बंद कर जरा.
ह्याला पकडलं की तो हात ह्याला करतो असे.
चल.
हा थांब. ओ हे बघा, मागे हे लोक आहेत.
तू नको येऊ, तू मामा आजोबांना बोलून आणतो पटकन.
आम्ही प्रँक करतो ह्यांना, कारण की मला गोलूने जोरात मारलंय, तर त्याला सांगतो आम्ही पोलिसाला बोलून आणतोय.
थांब, घेऊन आणते, चल.
सो आम्ही आता चालत जातोय. येतो खरोखर बोलून आणायचा.
तुम्ही
हिचा इंटरव्ह्यू घेतोय आपण. दीपिका, तुम्हाला कसं वाटतंय कालच्या मज्जेनंतर?
अरे काय सांगू, एक ते पति को भी इतना बडा लगाया मैंने. आहे ग. आम्ही जातोय जरा नाईट वॉक करायला जरा.
गरगरलं नाही तुम्हाला? हा.
जेवलोय आत्ताच आम्ही.
हा,
गाडी सोपूची सजवत होतो. जरा थांबा, जरा केस सोडू दे.
भूत पकडतील. हा, आता चेटकीन झाली आहे.
हा, आता चेटकीन झालेली आहे आम्ही. शी, बंद कर, बरोबर दिसत नाही काय पण दिसलं ते.
अरे बोलत होतीस ना, बोल तर.
नाही, आज सोपूचं आज लग्न आहे. 12 वाजलेत म्हणजे आजच आहे लग्न, 16 तारीख. जरा गाडी सजवतोय आम्ही.
सोपू कधी लागत? तुला काय वाटतं कोण?
सोपूला आम्ही झोपवले, कारण की उद्या तिच्या सगळं लग्नाची तयारी आहे म्हणून.
हा, आम्ही 6 वाजता निघणार आहे, पण मला नाही वाटत आम्ही 6 वाजता प्रॉपरली निघू.
हा, या आली, पोलिसच आले.
तुला तुला काय वाटतं की ए
आले आले, आता गोलूची मज्जाच आहे ना.
क्वेश्चन विचारायचं की कोण जास्त सोपूच्या लग्नात रडेल?
पूर्ण इथपर्यंत ना एंडपर्यंत.
तुला कोण वाटतंय?
सोपूलाच रडू दे आधी.
<laughs> तुला काय वाटतंय, कोण जास्त सोपूच्या लग्नात,
आम्ही तर हसणार आहे बाबा.
सांग ना इथलं.
पण कोण रडेल असं वाटतं?
डॉली, डॉली,
हसके बिदाई करा
जास्त कोण रडणार नाही, त्याची आई वडीलच रडतील, बाकी कोण नाही रडणार.
डॉली, पटकन बघ.
तिची आई आणि
ना. अरुण बाप्पा जरा रडले तर रडतील.
आणि तुमचं काय मत?
होता गावा होता.
<laughs> ए, ह्याचं काय अलगच.
ए डॉली, इथे इथे लवकर.
हा, रुको रुको आई मैं.
मेरे को ढकल रहा है.
तुला काय वाटतं, कोण जास्त रडेल सोपूच्या लग्नात?
मी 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 मी
कोण नाही.
कोण नाही?
मी मी मी
मम्मी पप्पा.
तुला काय वाटतं, कोण जास्त रडेल?
मी मी
तू आताच
सर्वात जास्त आई,
because की Because की तिचं आणि माझं
रडायला आलाय.
सर्वात जास्त आई रडतील.
खूप असं होतं.
मी रडेन,
काय बघा बघा,
कोण रडेल?
कारण की का मला जायचंय ना.
नवऱ्याचं केवढं प्रेम आहे माझं. हो बोला, हो Santa Claus.
कोण रडेल बोल परत.
सर्वात जास्त आई रडतील आणि सिद्धी.
सोडतो.
सिद्धी. ही मुलगी रडेल तुम्हाला वाटतं? हा,
जे घाणेरडे शब्द बोलायला आम्ही युट्यूब चॅनल खोललाय.
काय सांगू तुला?
पण मी असं म्यूट मध्ये बोलली ना.
बीप टाक तिथे, लोकांना शिवी दे दिले असं वाटेल.
नाही नाही, का सांगू तुला?
हा.
जो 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 जास्त ना
आता तुम्हाला सांगते का?
आता आईस्क्रीम खाल्लं.
जास्त ज्याच्याशी भांडण करतो ना, भांडण
डॉली भांडते जास्त.
हा, मग तोच रडेल.
जास्त, तो जास्त रडतो.
अरे यार, हा
जो जास्त भांडण करतो तोच रडेल.
तो जास्त रडतो. जो जीव लावतो ना जास्त, तो नाही रडत.
अशी बरं किती पोरी रडतात ना ग.
जरा पण नाही सांगायला ठरल्यापासून नाही रडत.
बघा, गॉसिप करतायत, तिच्या
मी तुला सांगते ना, जेव्हा गेली.
अगं माझी मैत्रीण आहे ना ती, तुला माहितीये माझी मैत्रीण जेव्हा लग्न
तोंडावरती पण बोलून झाले. बघूया आपण कोण जास्त रडतात. Let's see. गाईज, हे बघा
गायजांनो,
जा मी आणि येऊ.
गाईजांनो, डेकोरेशन साठी डीएम करा.
ब्लड कलेक्शन साठी डीएम करा.
अरे गोलू, उद्या लग्न आहे आपलं, लवकर उठायचं आता,
लिपस्टिक बघ कशी पुसली आहे त्याची.
जेवणासाठी त्याची लिपस्टिक.
झोप जा, मी येते.
तुझी.
चल ए, मी मेहंदी काढायला जाते आईला आणि
ती काय म्हणली?
Okay, bye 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 bye.
काय बोलले ना ती.
ए, मी मेहंदी काढायला जाते.
चला, मेहंदी काढायला गेला आहे गोलू आता. हा.
टाइमपास नको ना, करा ना पटापट, त्याला पण जायचंय ना.
तिला सांग ना लावायला. अरे मी हे करतो.
आहे आहे निखिल, सकाळी जातो.
माहितीये 12:30 बाळा बाळा, हे काय आहे? डोक्याला काय लावलंय?
अरे
तुला माहितीये,
डॉली,
आर्टिस्ट आपला.
12:30 वाजता एक साडी घालून बाई
हे डॉली,
BMW
येते,
ते नाही त्या
BMW
बाई
ब्लॉगमध्ये बोलले
डॉली काय बोलते?
येते.
BMW.
ऐकूनच मला डिलीट मारायला लागलं.
काय तुला माहितीये,
काय बोलते?
काय ग?
12:30 वाजता एक साडी घालून बाई येते, सफेद साडी घाल 12:30, 12:30.
साडेबारा, साडेबारा, साडेबारा. हो ना, बेरा आहेस काय रे?
येते का?
हा, काय बोल,
आपल्या फॅमिलींना कसं बोलतोस ब्लॉग?
नाही तर काय, काय पण बडबडे.
आम्ही बोलतो पण तुझ्यासमोर एवढे दिवस वर्ड काढला नव्हता because I can't.
नाही, बोल बोलणार नाही, काय नाही, बोल बोल.
मगाशीच ऐकलं.
Okay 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 okay.
Vlog मध्ये येणार आहेस, विसरू
छोटे मोठे
किरण, लग्नाची गाडी चालवतोस तुझ्या?
नको.
मग आणि तेव्हा मलाच उतरायला लागेल खाली मैदानात.
लग्न सून आहे कोणाचं तरी.
मग चैतन्य म्हणेल, थांब मी पैसे देऊन बोलवतो माणसांना. कुमार म्हणेल, अरे काय नाही, मला नाही येत ते तसलं काय, तू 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 बघ.
कर कर कर, चिपकव.
काय बोललो का ब्लॉगिंग?
थप्पड मारूंगी साला.
डॉली, एवढं नको ग.
आडवं आता.
गाईज, मी आता आतमध्ये आली आहे आणि हे लोक बाहेर आहेत बघा. ई? बंद नको करू, बंद करतात बघा. आणि ह्याच्यात किती भीती वाटते. शांतता शांतता. ए नाही दादा, मला माहिती आहे, येडा नका बनवू मला. हे बघा, जात आहेत. अरे यार, शेटीच्या लाईट मध्ये दिसत नाही. गेले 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 गेले. हा, हे मला भीती वाटते आता. गाईज, बघा, वाकून बघतायत तिथून. उफ, भीती. ओ सॉरी, शिवी दिली. ओ सॉरी सॉरी सॉरी. बघूया, लॉक केला. हे ह्यांनी लॉक केला. Help help. पहिल्यांदा पोरीवर लॉक झाल्यावर ते हसते आहे. काय पोरगे आहे मी. लॉक का केला? लॉक का केला? साडी घालून बाई येते 12:30 वाजता. मागे बसली असेल तर. अरे चालू आहे, सॉरी.
क्या बात करते सच में?
ओ सॉरी, मी फ्लॅश लाईट ऑन करायला विसरली. परत ब्लॉक कर ना.
असं येईल ना.
त्याचा हाड बघूया.
हाट करायचं सोडून सरकार काढशील हा?
हे बघ.
बस, हे बघ इथलं निघालं. हे बघ इथला हे निघालं.
तुम्हाला झोपायचं नाही आहे का? आणि हे दोन नमुने आले आहेत बघा.
भावंड आली आहे माझे. ओ my God.
हाय करा.
आमची नको काढू, नाही मी बोलतो खरंच. झोप वाटतोय, उठू.
बघा, हे असे आहेत. <laughs> बघा बघा.
हे ऐक ना, लवकर करा ना.
ऐक ना, हे गुलाब का पटापट कट कट करून देणार.
हे दांडे तोडत जा.
ओके, सो मी हेल्प करते, मग तुम्हाला आम्ही फायनल हे दाखवू.
पण मीडियम द्या, जास्त पण छोटे नको. हा.